नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर इनरव्हील क्लबच्या नूतन अध्यक्षा सौ तृप्ती संतोष खामकर यांची निवड. गरजू व होतकरू 51 शालेय विद्यार्थ्यांना सायकलीचे वाटप. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर इनरव्हील क्लबचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. आठवी गल्ली तेरापंथी भवन या ठिकाणी सदरचा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी क्लबच्या डिस्ट्रिक्ट व्हाईस चेअरमन सौ वसुंधरा कोल्हे, प्रमुख पाहुण्या इन्स्टॉलिंग ऑफिसर रजिया नायकवडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आहे. यावेळी सन 2025-26 सालाकरिता नूतन अध्यक्षा म्हणून सौ तृप्ती संतोष खामकर आणि सेक्रेटरी सविता मगदुम, ट्रेझरर विद्या चौगुले, ISO Madhuri Poddar व एडिटर म्हणून प्रियंका मगदुम यांची नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी स्वागत व सूत्रसंचलन अर्चना विभुते यांनी केले आहे. तर डॉक्टर दीपा होरे, डॉक्टर श्रद्धा शेट्टी यांच्यासह उपस्थित मान्यवरांची मनोगते झाली व डॉक्टर प्रभा बुरसे यांनी आभार मानले आहे. या कार्यक्रमास रोटरी ट्रेड सिटीचे नूतन अध्यक्ष डॉक्टर अतिक पटेल, रोटरी ग्रीन सिटीचे अध्यक्ष शिरीष भंडारी, रोटरी क्लबचे नूतन अध्यक्ष सुदर्शन ॲडवान यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी म्हणून गरीब व होतकरू शालेय विद्यार्थ्यांना 51 सायकलीचे वाटप करण्यात आले आहे. सर्व नूतन पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप केल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांमध्ये आनंद व उत्साह दिसून आला. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी शहर व परिसरातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.